नृत्यमय वारी आपल्याला पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सासवडमधून अ, सोपान काका पालखीचं प्रस्थान अ, होतंय आणि या प्रस्थानादरम्यान भरतनाट्याच्या माध्यमातून वारकरी आणि वारीची सेवा काही नृत्यांगना करतात. आपण जाणून घेणार आहोत. वारीचा एक इतिहास आहे आणि तो इतिहास जपण्याचा प्रयत्न तुम्ही करताय.
नमस्कार सर, मी कलासिद्धी नृत्याची संस्थापिका सौ धनश्री स्वानंद लोमटे. आमची अशी इच्छा आहे की आम्ही भरतनाट्यम नृत्य प्रस्तुती करतो आणि इथे संत सोपान काकांचा अ, समाधी स- अ, आहे इथे आणि आपण भरतनाट्यम नृत्य प्रस्तुतीतनं संत सोपानदेवांचा abhanga प्रस्तुतीची सेवा आम्हाला इथे मिळाली. आमचं भाग्य आहे की ह्या वारकरी संप्रदायाच्या अ, प- जी परंपरा आहे त्याच्यामध्ये आम्ही छोटा खारीचा वाटा म्हणून आम्ही एक अ, abhanga रचना इथे सादर केलेली आहे सर.
अ, कधीपासून तुम्ही हे सुरू केलंय आणि आज अ, या ठिकाणी करताय?
अ, तसं तर अ, ताई अ, आहे आमची अ, धनश्री अ, ताई. तर ॲक्च्युली ही कन्सेप्ट खूपच वेगळी आहे की ती तिच्या डोक्यातून आलेली आहे की नृत्य abhanga, आणि त्याच्यावरती आम्ही गेले एक वर्ष झालं काम करतोय अ, की त्याचा अभ्यास करतोय. कारण अ, आपण जी कला सादर करणार आहे किंवा ज्यातून आपण हा विषय मांडणार आहे की नृत्यमय वारी, त्याच्याबद्दल भरपूर माहिती असणं माही माही आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण अ, आपल्याकडे संस्कृती आहे, परंपरा आहे, वारसा आहे पालखीचा, वैष्णव परंपरा आहे, त्यामुळे ती जतन केली पाहिजे. आणि खरंच खूप भाग्यवान आहोत आपल्याला की आपल्या महाराष्ट्राला विठू माऊलींचा सहवास आहे, लाभलेला आहे. तर अशीच ही नृत्यमय वारी अ, होणार आहे की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असाच गजर करत आम्ही ही नृत्यमय वारी चातुर्मासापर्यंत सादर करणार आहोत. आणि आज आमचं खरंच खूप भाग्य आहे की आम्हाला अ, संत सोपान काकांची जी समाधी स्थळ आहे सासवडमध्ये, आम्हाला तिथे माऊलींच्या रूपात किंवा वारकऱ्यांच्या रूपात सेवा करण्याची संधी मिळाली. आणि हा कार्यक्रम लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत आणि याची सुरुवात आम्ही सासवडपासूनच करणार आहोत. आणि ही वारी अखंड चालू राहणार आहे की आमच्या अ, परीने जेवढं होईल तेवढी ही नृत्यमय वारी आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न.
नाही, मग आतापर्यंत कोणी अशी वारी केली आहे?
आत्तापर्यंत तरी नृत्यमय वारी अशी कोणी केलेली नाही. ही पहिलीच कन्सेप्ट आमच्या ताईने सुरुवात केली आहे. म्हणजे वारकरी त्यांचा भाव तरी म्हणजे वारी करत हे करतात, मग आम्ही आमच्याकडे जी कला आहे त्याच्यातून आम्ही आमचा भाव व्यक्त करतोय. पांडुरंगाच्या बाब बाबचा भाव, त्याचा म्हणजे जी भक्ती भक्ती आहे ती आम्ही या नृत्यातून सादर करत आहोत.
नाही, जेव्हा टाळ मृदुंगाचा गजर होतो आणि एक अ, या ठिकाणी प्रत्येक वारकरी तल्लीन होतो, त्यावेळेस तुमची नृत्यवारी सुरू असते. काय अनुभव आणि किंवा काय वाटतं?
नक्कीच खूपच जास्त आनंद होतो. ज्यावेळेस आपण स्वतः नृत्य करत असतो आणि वारकरी वैष्णव आपलं भागवत धर्मच असं सांगतो की नृत्यातून आनंदातून कलेला जपणारा आपला धर्म आहे, आपला संप्रदाय आहे वारकरी संप्रदाय. आणि त्या वारकऱ्यांसोबत आपण ज्यावेळेस नृत्यमय वातावरणामध्ये आनंद घेत असतो त्यावेळेस मला बाबा आमटेंच्या काही कविता आठवतात की शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उगळण्याचा आता आसवांना वेळ नाही, पांगड्यांच्या सोबतीला येऊ देत बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा याच मातीत वाहो. इथं कुणालाही दुःख करायला वेळ नाही, सगळे आनंदात आनंदात मग्न आहेत आणि असाच आनंद संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारतभूमीला मिळत राहो. सर्वांच्या मनातले जे काही दुःख आहेत ती विसरून आनंदाचे क्षण सर्वांनी जगावेत, हाच या नृत्यातून आनंद.
वारीमध्ये कुणाला बोलवलं जात नाही किंवा कुणाला निमंत्रण दिलं जात नाही, लहानांपासून थोरांपर्यंत या रे या रे लहान थोर असं म्हणत सगळेजण येतात आणि त्या ठिकाणी तुम्ही हे सगळं नृत्य करताय. काय तुम्हाला आनंद वाटतो किंवा काय सगळा हा आनंद आहे?
नक्कीच शब्दात न सांगण्यासारखा आनंद आहे, कारण की अगदी तुम्ही विचारता तर मला शब्द सुचत नाही आहेत, कारण की या अभंगासाठी आम्ही मागचे एक वर्ष झालं प्रॅक्टिस करतो भरतनाट्यमची आणि ज्या ज्या वेळेस आम्ही करतो की अरे वा आपल्याला अजून काहीतरी शिकायला मिळतं, आमचा अभ्यास होत राहतोय अभंगांचा. आम्ही पण आधुनिक पिढीचे जन्मजात आहोत, आजी आजोबांचे एक नशिबा नशिबवान आहोत की आजी आजोबांचं पारायण, भागवत आणि हरिपाठ ऐकत मोठे झालो, त्यामुळे हळूहळू अजूनच वारकरी संप्रदायाला समजून घेतात. आणि तुम्ही म्हणता तसं ज्यावेळेस वारी इथे येते त्यावेळेस आनंद हा द्विगुणित होतो, कारण की ज्यावेळेस एकट्या कुठल्या तरी रूममध्ये प्रॅक्टिस करत बसणं आणि इथे सर्वांसमोर ते तल्लीन होऊन डान्स करणं हे काही म्हणजे वेगळंच आनंद हा शब्द सांगण्यासारखा अजिबातच नाहीये.
नक्की आपण जर पाहिलं तर नृत्यवारीच्या माध्यमातून हे सर्व नृत्यांगना जे आहेत ते आपली वारी सादर करतायत. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आवड, Saam TV, Saswad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.